दिलं बघ.
ना ना ते काका.
हाय, नमस्कार, हॅलो. तर दीदी बघा, दीदीचा डान्स आहे, त्यासाठी पिवळी साडी शोधती. आता काय चुलती कोण काही वडणीच घेऊन आली. लाड्या घरात आला काय?
लाड्या घरात.
काय रे लाडू?
मला बघून आता बुक.
तर रात्रीच्या चोरासाठी ह्याच्यासाठी लय भाग आहे. वाघ्यासारखा दिसतंय का नाही वाघ? काय पाहिजे तुला लाड्या?
चपाती देते, थांब थांब. चपाती द्यायचे.
काय पाहिजे लाड्या तुला? काय पाहिजे? ही आमचा लाड आहे ना, लाड्या आगाव आहे. हो बाहेर चल, चल बाहेर हो लाड्या.
धर पप्पाचा फोटो.
काय द्यायचंय? कुठे गेलती तू?
काकीकडे गेलते ग.
हा.
चुनरी आणायला.
आणली का?
मग चुनरी आणली.
दीदीचा ना डान्स आहे, त्याच्यामुळे ती ओढण्यासाठी ती पिवळी साडी. लाडू थांब, तुला भाकरी आणते. लाडे चपाती, लाडे चपाती खावते, लाडे चपाती दे ते. आणि ह्यांना कुंभमेळ्याला जायचंय, त्यामुळे त्यांची जरा थोडीशी शॉपिंग केली, ते आणले थोडंफार त्यांचं काय. आता चपातीची कणिक मळून ठेवली, शेंगदाण्याची चटणी करायची, पहाटे त्यांना जायचं 5 वाजता. धर लाडे चपाती आणि निघ, चल चपाती घे.
ओय, तसं बोलते का? निघ चल.
तो जातोय ते. चल लवकर पळ. हा, त्याला कळतं पण तुला कळत नाही.
त्याला कळतं पण तुला निघ चल म्हणली तर.
जा म्हणजे जा, चपाती घेऊन जा. ती बावळ.
हा, बावळट मला.
पोरगीच आहे आगाऊ.
आमची मम्मीच लय आगाव आहे बघा.
मम्मीच बघा. आणि ह्यांची अशी बॅग मस्त भरून ठेवली बघा. आता ह्याच्यात सगळं कपडे बिपडे, जर्किन, दोन ड्रेस, तर बाकीचं सगळं झाले बॅग बिग भरून. 5 वाजता येतील ती आणि त्यांना हा, पहाट.
5 वाजता?
मग हॉटेलवर कोण काय तुझ्या काका थांबायचा काय?
झोपणार कोण?
माझ्या लग्नातली पण असेल की तिथे.
कुठे आहे दे ना, दाखव की तुझा शालू तरी दाखवला का मला?
माझा शालू खराब झाला तर.
मग हे वडणे तर दे ना तुझी, दाखव ना. अय, वडणे दाखव ना, वडणे दाखव ना.
अगं वडणी पण खराब. मगाशी ती वडणी घेत होती, तेच वडणी.
कुठे आहे?
हीच.
ही काकीची आहे.
तिथंच पडली ती, खराब झाली. आता माझ्या लग्नाला तिथे 17 वर्ष झालं, कवर टिकणार?
आणि
काकीच्या लग्नाला झालं 5-6 वर्ष, माऊचं आणि काकीचं संगत झाले. तर या मस्तपैकी खायला शिळी पावभाजी अशी संपली. सकाळी पावभाजी केली होती आणि परतलेला भात आहे, भाकरी केली एक. आज आज खूप म्हणजे खूप किचन राड आहे. आता काय करते, जेवण करते आणि हळदी कुंकाला जाऊन येते. सांगितले आज हळदी कुंकू चालू आहे. आणि मग मस्तपैकी छान किचन वाटा आवरते. खूप राडा झालेला आहे. मुलं घरी असली की चालूच राहतं सारखं काय ना काय, काय ना काय. आणि भेळ पण आणलेली आहे आज खायला, मस्त मस्त आहे. पावभाजी, भाकरी, मेथीची भाजी आहे, मिरचीचा ठेचा आहे टोपल्यात, दिसले का?
ह्यात असा मिरचीचा ठेचा आहे आणि ह्यात अशी मेथीची भाजी आहे सकाळची, ती भागते आणि भाकरी केलेली आहे मला. पोरांनी काय भेळ खाल्ली, वडापाव खाल्लाय, काय बोला आता चला. सारखी सारखी काय म्हणणी देते. आता ही कुठली काढली?
हे दुसरीच आहे.
हा, ही माझी दिसते लग्नातली.
ही फाटली गौरायांची, नको खोटं बोलू.
हा, गावरायांची असेल तर असली ओढणी, ती पिवळी साडी, डान्स घेतलाय.
असं घ्यायचं आणि असं नाचायचंय. या कोळी शान आहे तुझं देऊळ, आम्हा कोळी लोकाचा आहे तुझं देऊळ.
कसं नीट वाच, नीट नाच की.
हे गाणे गाणे नाचते.
तवा तापला माझा.
माझा व्हिडिओ काढा मम्मी.
दाखवते दाखवते.
आम्हा कोळी लोकाचा
त्यांचं पण झालं गावात आणून हे करून ते करून आणि हळदी कुंकू चालू आहे. हळदी कुंकाला पण जाऊन यायचंय. जेवण करून घेतो. दादा जेवायचं का तुला का नाही?
चावी द्यायला लावून की ना.
सायकलीची चावी दे की दे. कुठे टाकली चावी?
सायकलीची चावी मला माहित नाही मम्मी, आणि मी सायकलीची
हळू बोल, व्हिडिओ चालू आहे.
चावी देणार पण नाही, आणि मला माहित पण नाही चावी कुठे.
हा
मम्मी, चावी द्यायला लावून.
ने चावी तिथली डबल जा.
अगं, डबलच नाही, चावीच नाही.
मलाच माहित नाही चावी कुठे.
तू काय कर आता, जेवण कर तिथे आणि थोडी भांडी लावून घे. जेवण करून घ्या पटापटा, म्हणजे किचन वाटा आवरता येते राडा, मला भांडी घासता येते.
तिच्यापासली तर चावी दे.
तिच्यापासली चावी तिथं काय येते?
माझ्या पसली बी हरवली,
हा
माझ्या पसली बी हरवली.
हा, मग चावी हरवली, पाय पाय जा, कुठे जायची तुला तिथे जा. नाही येते ती चावी सायकलीची. डोकं आऊट जाऊ नका, डोक्यात जाऊ नका तुम्ही डोक्यात.
चावी दे.
नाही चावी नाही बिवी नाही काय नाही जा.
मम्मी, तुमच्या
हा
1 2 3 स्टार्ट.
काय लावलंय रे तुझं?
1 2 3 स्टार्ट.
बटन चालू करते बटन. तर या तुम्ही पण जेवायला सगळेजण, चला मस्तपैकी पावभाजी ती खायला.
नका येऊ जेवायला, या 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 या.
सकाळची शिळी पावभाजी आहे.
उषा काकू तुमच्यासाठी स्पेशल या,
उषा काकूला का?
नाहीतर नका येऊ.
चला गॅस बंद केला,
मला ताण लागली पाणी
पाणी कमी करून घेते ना. पक्कड कुठे
नाही तुझ नाही. तेव्हा भात आहे वय. मला वाटलं दुसरंच काय चाललं सकाळी.
ते बाई खाली तुम्हाला माहितच नव्हतं का?
नव्हतं माहित.
तुम्हाला पावभाजीच्या पुढं काय माहित नाही. सुट्टी आले.
ते हरवलं.
छान कडक झाली भाकरी, खाऊन घे दादा आणि मग जा कुठं जायचं तिथे बाबा. सिद्धी तू पण दे की किती वेळ झाले तो चावी चावी मागतोय.
अगं चावी नाही मम्मी, माझ्या पसली पण हरवली आहे.
कुणी हरवली ते
मला माहिती आहे. भेळ काढलो.
झालं तेवढं ते फरसाण काढून तिथलं भेळ कालव म्हणली, बसली बाजूला.
मला कसं
तुला प्लेट द्यायची, मटके द्यायची ह्याच्यात.
नको, त्यातच टाक्या.
काय ह्याच्यात एवढी भेळ खाणार का?
नाही.
हा मग घे चल.
काय घेऊ?